तर मित्रांनो, आपण इथे नितीन ओझा साहेब, समाज विकास विभाग, pune महानगरपालिका इकडे आलो होतो, त्यांची भेट झाली नाही. आता आर आर चव्हाण मुख्य समाज विकास अधिकारी जे आहेत तथा अपील अधिकारी आहेत समाज विकास विभाग, त्यांना आपण भेटणार आहे. सर, आतमध्ये जाण्यासाठी काही चिठ्ठी वगैरे द्यावं लागते का?
हो.
हां, नमस्ते.
शिक्षण मंडळ म्हणून हा शिक्षण विभाग, शिक्षण विभाग. शिक्षण विभाग असं नाही, प्राथमिक नाही. का शिक्षण विभाग.
चालू आहे, चालू असते, चालू असते. त्यामुळे तर आपल्या सगळ्यांचे काम करण्याची पद्धत आपल्याला ठेवायची आहे. मग तुम्ही आता फक्त म्हणजे आज सकाळपासून कोणी गेलं नाही का?
नाही ना, साहेब मिटिंगला गेलते ना.
अच्छा, हे चौदा तारखेचं आहे. मग
काल तर तिकडे होते ना.
आज तारीख वीस आहे, म्हणजे सहा दिवसाचं काहीच नाही.
कोणते?
सहा दिवस कुणी झालं नाही का काय इकडे? हं?
सहा दिवस कसे ते सोमवारी आलते ना, पण ते मिटिंग होते ना.
नाही नाही, पण मधल्या एक दोन दिवस तरी असेल ना.
नाही, ते कसे बाहेरचे आले की आपण व्हिजिटर आले की बाकीचं नॉर्मल मिटिंग चालूच असतात ना स्टाफच्या.
अच्छा, हां. आता कोण आतमध्ये बसलेलं आहे?
स्टाफचंच काम चालू आहे.
स्टाफचं काम करेल, म्हणजे बाहेरचं कोणी नाही आहे का?
नाही.
काय गं पंडित?
हम्म? पट्टी ठेवली तरी मी तिथं.
पट्टी.
नाही, इथंच ठेवली ते.
ते सोडून ते सोडून ते आपलं आपलं पैसे पूर्ण करायचं तुम्हाला तुम्हाला सांगतो. इथं इथं कसं इथे ना पाच लाख एकवीस हजारचे दोनशे एकवीस, पाच लाख
एकशे एकवीस
एकवीस हजारचे दोनशे एकवीस चेक करतो आपण क्रॉस. इथं काहीच नाही पडलं.
हा, तर त्याचे किती मिळणार आहेत आपल्याला?
दोन लाख ठेवून देतो, तीन लाख करतो. हा हा दोन लाख ठेवतो, तीन लाख करतो, दोन लाख ठेवून देतो. काय आलं तर तुझं पडतील. हा हा पाच, हा तीन लाख
पाच लाख तीन तीन लाख घ्यायचे. हा,
पेनबोर
काय नाही,
तारीख.
माल काय मिळणार?
हे मागे पंधराशे,
वीस आहे बहुतेक, वीस आहे ना?
हो.
हे दोनशे, इथून पण हे पंधराशे शेतात गाड्या दोन लाख सोडून द्या, तिथं तीन लाख घ्या.
एक तर तुमचं पहिल्यांदा अभिनंदन बरं का, तुम्ही I card घातलेलं आहे, हे फार महत्त्वाचं आहे आमच्या दृष्टीने.
नाही, रोज सर आपलं आता स्टा आम्ही तरी
हां, नाही नाही, महत्त्वाचं काय माहिती का, की तुम्ही I card घातलेले आहे, त्यामुळे तुमचंही अभिनंदन करणं तेवढंच गरजेचं आहे.
सर येत नसेल सांगतील फायनल. तर म्हणजे उडून टाकायला नाही यायचं, संपला विषय. वाढवा म्हणजे वाढवून टाकतो. दोन दिवस सरांसमोर क्लिअर करून टाकून.
ते सांगून समोर क्लिअर.
तुमच्या आता झाला ना कोटा,
ते काय रोजच्या रोज असं केलं म्हणजे काही जागा वेस्ट नाही होत.
हो नाही नाही चांगली गोष्ट आहे.
नाही, आता एक कोटी पंचेचाळीस लाखाचं लागलं तर आता एक कोटी पंचेचाळीस काढून घेतो.
नाही तर पेज बदला, एक एक दिवसाला एक एक पेज, त्यापेक्षा हे तारीख.
ठीक आहे ठीक आहे, नाही काय प्रॉब्लेम नाही.
कमी पडला असेल त्याचं पण आपल्याला करावं लागेल. महिला बाल केलंय का तुम्ही? त्यांनी सांगितलं होतं,
हे सगळं वीस लाख
त्यांना बोलवलंय बुवा. आता ते म्हणले की मला एवढे बाकीचे लागणार आहे
इथं काय करायचं, नंबर लिहायचा
हम्म.
म्हणून म्हणतो मी त्यांना सांगितल्याशिवाय बरं.
तुमचं नाही, तुमचं
आणि सही करायची का? माझं काय, मी काय काम, हां मीडिया
तुमचं काय मग तुम्ही? हो.
नाही नाही
एक कोटी पंच्याहत्तर लाख आहे ना?
बावीस
चव्हाण साहेबच ना.
हम्म.
आता देतोय दोन्ही आता
काय आहे? अरे वा, याचं फार छान आहे.
ते
झाले नाही झाले आज जाताना सही करायचे का?
जे पिढ्या ते नंतर टायमिंग फक्त इन टाइम.
काय टायमिंग?
जे ना खर्च पडणार त्याचं ठीक आहे, पण ज्याचं पडणार आहे ना त्याचं नको काय करू.
एकशे
हा, त्रेपन्न, बारा त्रेपन्न.
एकशे साठ
यातून तुम्हाला किती सांगितलं?
खाली
सॉरी,
एकशे सात किती आहे?
खाली खाली खाली.
पण जरा बघा,
नाही दोन ठेवायचे आहेत ना, मी त्यामुळे जागा सोडली.
चालेल.
अच्छा सॉरी, हां हां बरोबर आहे.
तुम्हाला म्हणले
बारा त्रेपन्न म्हणजे किती आलं इंग्लिशमध्ये?
त्रेपन्न.
त्रेपन्न फाय थ्री, माझं फाईव्ह थ्री.
फाय थ्री.
वाढलाय.
हां ठीक आहे, नाही जाऊ दे, एवढं काय नाही होत.
मग नाही हो,
ही सही आत्ता करायची का नंतर करायची?
चालेल, तुमच्यावर फक्त नंतर.
हां हां ठीक आहे ठीक आहे, जाऊ
हे हे म्हणले नाही कोटी तर जरा एक कोटी घ्या.
बोला पता.
सर, येऊ का
नमस्ते.
सर?
उभे.
अच्छा बाहेर आज नव्हते का मग?
हो. होते.
अच्छा बरं बरं बरं, मी इकडेच होतो की.
वॉशरूमला.
अच्छा अच्छा, नाही मला दिसलेच नाही. हां नाही नाही असू शकत, काय हरकत. हां अरे हा इकडेच आहे. हो सर,
मस्त काय डायरेक्ट
बोलूया का? बॉडी कॅमेरा चालू तुमच्यासाठी नाही सर, तुम्ही काम करणारी लोक आहे. हा तुमचं आम्ही फक्त रेकॉर्डिंग घेऊन आम्ही आमच्याकडे ठेवून टाकतो फक्त, बाकी काही नाही. कॅमेरावर सांगतोय की तुमच्यासारखी काम करणारे लोक आहे.
चेक करा आणि काढा किती ते बघा. प्रस्ताव तयार करा, जाऊ द्या लवकर. ए, पाणी दे बघा. काय म्हणते?
काय नाही सर, मोहीम चालू आहे. हा काल सर त्या गडबडीमध्ये मी नसतो शक्यतो.
काल त्याचा समोर नाही.
हां नाही नाही हां सर, मुद्दा असा आहे की जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जो होती, तर महानगरपालिकेकडे ते काम दिलं होतं की त्यांचं इकडचं अरेंजमेंट वगैरे सगळं त्यावेळी, आणि त्यांनी तो खर्च केलेला होता. तर खर्च हे हा नाही नाही मग माझा फक्त प्रश्न पूर्ण होत्या म्हणजे लोकांना ते कळेल. तर ते राज्य शासनाचं काम होतं, मुख्यमंत्री आले होते, दोन उपमुख्यमंत्री आले होते, तर त्यावेळी जो काय मांडव असेल, त्यावेळी काय खाणं पिणं असेल किंवा काय जे काय साऊंड सिस्टम असेल, त्याचा सगळा खर्च महानगरपालिकेने केला होता. तर तो ती जी फिगर साधारणतः काय आहे, टेंटेटिव्ह फिगर काय आहे? पहिली गोष्ट म्हणजे महानगरपालिकेनं ती आपल्यावर जबाबदारी का घेतली, हा एक मुद्दा एक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मग त्याचं पेमेंट झालं का नाही, कारण का महानगरपालिकेचा सगळा जो पैसा आहे तो आम्ही असं समजतो की नागरिकांचा पैसा आहे, तर इनडायरेक्टली ते नागरिकांवर बोजा नको, हा माझा मुद्दा आहे सर. काय सांगाल तुम्ही?
खरं तर maharashtra राज्याचा कार्यक्रम लाडकी बहीण जे काही उद्घाटन परत कार्यक्रम घ्यायचा होता तो बालेवाडीला त्यांनी अरेंज केला आणि त्याच्यामध्ये शहरात असल्या कारणाने महापालिकेवरती ती जबाबदारी दिली कार्यक्रमाची, म्हणजे स्टेटने आणि कलेक्टरांनी सुद्धा.
केला होता. अच्छा.
त्या अनुषंगाने महापालिका ने बालेवाडी इथं जो कार्यक्रम अरेंज केला त्या ठिकाणी साधारणतः शहरातल्या आणि विशेषतः pune जिल्ह्यातल्या महिलांना त्या ठिकाणी आणण्याची व्यवस्था केली. तर त्याच्यामध्ये महापालिकेच्या महिलांना ने आण करण्यासाठी पी एम टीची बस व्यवस्था करण्यात आली होती. त्याचबरोबर तिथला मंडप असेल, नाश्ता असेल, जेवण असेल, हा सर्व खर्च त्या त्या वार्ड ऑफिसला करायला सांगितलं होतं.
अच्छा, बर बर
त्यांच्या परिसरातील जेवढ्या बसेस येतील, साधारणतः प्रत्येक वार्ड ऑफिसला एक दहा ते पंधरा बसेस
अच्छा, म्हणजे पंधरा वॉर्ड ऑफिसला सगळ्यांना कळवलं होतं, ते प्रत्येकाचा खर्च त्यांचा पंधरा पंधरा जणांनी त्यांनी स्वतः केलेला आहे, पण तो क्युम्युलेटिव्ह तुमच्याकडे आला असेल की
वार्ड ऑफिसने तो सगळा खर्च वार्ड ऑफिसने केलेला आहे. त्याचं एकत्रीकरणाचं काम ते आमच्याकडे समाज विकास विभागाकडे दिलेलं आहे.
दिलं झालं दिलेला आहे
बऱ्यापैकी वार्ड ऑफिसची बिलं आमच्याकडे सादर झालेली आहेत. त्याच्यामध्ये बिलांच्या संदर्भात वरिष्ठ पातळीवरती चर्चा झालेली आहे. तरतूद कशातनं द्यायचं याच्यावरती अजूनही फायनल झालेलं नाही, परंतु बिलं सादर करण्याचं काम डिपार्टमेंट करणार आहे. शेवटी तरतूद उपलब्ध करून देणं न देणं हा
राज्याचा
महापालिकेचा आणि राज्याचा पण विषय आहे.
आहे. हा,
खरं तर आम्ही असंच ठरवलं होतं की आपण एकत्र करायचं महापालिकेचं संपूर्ण बिलाचे आणि राज्य शासनाचं महिला बाल कल्याणकडे ते सादर करायचे.
बर,
राज्य शासन ज्यावेळेस उपलब्ध करून देईल त्यावेळेस ती तरतूद मनपामध्ये जमा करायची.
ठीक आहे. हां हां हम्म
पण आत्ता सध्या महापालिकेने ते जो खर्च झालेला आहे तो बिल देण्यात यावं अशी भूमिका महापालिकेची आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे सर.
पण अद्यापर्यंत ते बिल गेलेले नाही.
नाही, या संदर्भातच हम्म हम्म अच्छा,
एकत्रीकरणाचं काम एकत्रीकरणाचं काम खात्याकडे आहे.
म्हणजे अजूनपर्यंत तुम्हाला
अजून आमच्याकडे दोन वार्ड ऑफिसच्या काहीतरी बिलं त्यांच्याकडनं फाईल तिथंच गाळ झाल्यामुळे ते
पेमेंट मिळालं नाही. हां,
फक्त त्यांनी आकडेवारी दिली आणि त्या आकडेवारीच्या अनुषंगाने आपण प्रस्ताव पण तयार केलेला
बर हां बर बर बर
तो अजून
सर ठीक आहे सर, माझ्या लक्षात आलं, मुद्दा लक्षात आला. आता दोन तीन प्रश्न नागरिकांतर्फे असे आहेत की पंधरा वॉर्ड जर तुम्ही जे म्हटलात तर ते आम्हाला हे सुद्धा काही करायचं की कुठल्या कुठल्या वॉर्डाने आतापर्यंत दिलेले आहेत आणि कोणी अजून दिलेले नाही आहे आणि टोटल अमाऊंट किती आहे. टेंटेटिव्ह जरी मला सांगितलं ना तर त्या जवळपास एक दहा टक्के पुढे मागं तर आम्हाला ती हवी आहे फिगर एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर, तुम्हाला असं वाटत नाही का की म्हणजे याची तरतूद अगोदर करूनच मग हे करायला पाहिजे, हे घाईगडबडीत केलेलं आहे. नागरिकांची ही तक्रार आहे की ते इलेक्शनच्या डोळ्यासमोर ठेवूनच हे घाईगडबडीत करण्यात आलं, तर त्याचा भुर्दंड पुण्यातल्या नागरिकांना का, हा एक फार महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो.
अगदीच बरोबर आहे, कारण योजना आणली राज्य शासनाने, संपूर्ण maharashtra मध्ये ती योजनेची अंमलबजावणी करायला सांगितले, त्याप्रमाणे शासन जी आर निघाले, बैठका झाल्या, कलेक्टर पातळीवरती बऱ्याचशा बैठकांच्या याच्यामध्ये त्या बाबतीत अर्ज ऑनलाईन भरून घेतले गेले.
सर शॉर्ट शॉर्टमध्ये आपल्याला लोकांना मुद्दे हां
महापालिकेच्या पातळीवरती महापालिकेच्या पातळीवरती आपण पंधरा क्षेत्रीय कार्यालयाच्या पातळीवरती अर्ज भरण्याच्या सुविधा पण निर्माण केली.
बर
आज त्यासाठी स्वतंत्र स्टाफ त्या ठिकाणी लावलं गेलं, त्याच्या बैठका घेऊन ते काम झालं. अप्रुव्हल झाल्यानंतर या सगळ्या योजनेची अंमलबजावणी त्या कालावधीत करण्यात आली. आता मीन वाईज साधारणतः हे सगळे अर्ज भरून आल्यानंतर pune maharashtra पैकी पुण्यातच साधारणतः पाच साडेपाच लाख महिलांचे अर्ज भरले गेले pune जिल्ह्याचे, म्हणजे pune महापालिकेसहित pune जिल्ह्याचे ते भरले गेले.
बर ओके
आणि मग हा कार्यक्रम राज्य शासनानेच बालेवाडीला घेण्याचं नियोजन केलं आणि त्या नियोजनाप्रमाणे कार्यक्रम झालेला आहे. तर त्याचा जो खर्च आहे मग वार्ड ऑफिसने केलेला आहे, त्या त्या वार्ड ऑफिस
हम्म लक्षात.
त्या खर्चाचं रकमांची बिलं आमच्याकडे सादर केलेले आहेत.
हां
काही दोन तीन वार्ड ऑफिसने अद्यापर्यंत आलेले नाहीत, त्यामुळे ते पेंडिंग
कुठले सर? मला ते म्हणजे मी काय म्हणते का, विशेष करून मी नंबर मला अहवाल हवा आहे, त्याची माहिती अगदी पर्टिक्युलरली कधी कळेल? कारण का मग असं चुकीचं होणं म्हणजे बिलं सादर करत नाहीत तोपर्यंत तुम्हाला मिळणारही नाहीत. परत आमचं म्हणणं हे की हा नागरिकांचा पैसा आहे, याच्यामध्ये मग एवढे प्रशासन असू द्या, महानगरपालिका असू द्या, एवढा वेळ का लावतं, हा एक मुद्दा आहे.
म्हणजे अगदीच बरोबर आहे. त्याच्यामध्ये खरं तर आता आकडेवारी पण तुम्हाला सांगायला हरकत नाही, पण ते टेंटेटिव्ह वगैरे सांगून उपयोग नाही.
ठीक आहे, हां चालेल सर, ते सांगा ना सर, पुढे ठेवा ना, किंवा प्रिंटआउट मिळेल तर तेही मला द्या, पण मला आकडेवारी टेंटेटिव्ह मला असं पाहिजे.
साधारणतः
वॉर्ड वाईज किती साधारणतः आहे, कुठल्या वॉर्डाने दिलं नाही अजून, आम्हाला ते उत्तर हवं आहे सर साधारणतः, ते बघून तुम्ही नंतर सुद्धा सांगू शकता.
देऊ शकतो, काहीच प्रॉब्लेम.
आणि आणि किती अमाऊंटचं बिल आता पेंडिंग आहे, किती जनरेट झालेलं आहे?
खरं तर सगळ्यांचंच आपल्याकडे फक्त अ, प्रस्ताव तयार करण्यासाठी समाज विकास विभागाकडे आलेले आहे.
टोटल. अच्छा.
आम्ही संकलित करणार आणि प्रस्ताव सादर करणार शासनाला पण आणि महापालिकेला. शासनाला यासाठी पाठवले का राज्य शासनाने त्यावेळेस सांगितलं होतं की याचा खर्च राज्य शासन करेल, म्हणजे महिला बाल कल्याण करेल. पण आता त्यांच्याकडे तरतूद शिल्लक नाही अशी कळत आहे, तरी सुद्धा आम्ही त्यांच्याकडे बिल सादर करणार आहोत.
अच्छा, राज्य शासनानं असं म्हटलंय का की त्यांच्याकडे तरतूद नाही आहे? मग तरतूद नसताना त्यांनी हे आदेश कसे काय दिले? हा फार महत्वाचा मुद्दा आहे.
बिलं देण्यासाठीची आमच्याकडे सध्या तरतूद नाही असा विषय आहे त्यांचा, पण आम्ही त्यांच्याकडे सादर करणार आहोत. कारण का की हा राज्य शासनाचा कार्यक्रम होता, महिला बालकल्याणचा कार्यक्रम होता आणि त्याचा खर्च महिला बाल कल्याणनीच करावं असं महापालिकेत आमचं धोरण आहे. जरी आज महापालिकेच्या बजेटमधून द्यावी लागली, ज्यावेळेस राज्य शासन आपल्याला पैसा उपलब्ध करून देईल त्यावेळेस आपण ती मनपाच्या त्या ट्रेझरीमध्ये ती रक्कम जमा केली जाईल असं साधारणतः ठरलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे. आज काय ते बजेटचं चालूच आहे, त्याच्यामध्ये हा मुद्दा उचलला का? आज बजेटच्या वगैरे चर्चा उल्का कळसकर मॅडमकडे मी गेलो होतो, तिथे आम्हाला कळालं. सर मुद्दा परत तोच आहे की टोटल फिगर एकदा जरा सांगा ना सर, प्लीज सांगा.
ते आकडेवारी केलं पाहिजे, तुम्हाला पेपरच उपलब्ध करून.
नाही मग त्याच्यावर म्हणजे सांगा ना सर, बंद करतो मी.
सुमित, मला त्या
मित्रांनो नमस्कार, मी Milind Jadhav, T V ten. आज आम्ही समाज विकास विभाग इथे आम्हाला आम्ही जेव्हा डेप्युटी कमिशनरांच्या केबिनमध्ये गेलो तर नितीन उदास साहेब तिथे ते आता आलेले नव्हते, अजून भेटले नाहीत, पण तेही चांगले हां हां अच्छा, मला ही कल्पना नव्हती, आजारी असल्यामुळं ते आज रजेवर आहेत.
आजारी आहे.
पण त्यांच्या अंडर जे येतात चव्हाण साहेब, तर त्यांच्या केबिनमध्ये गेलो असता आम्हाला पूर्णपणे माहिती मिळालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला मुद्दा मी चव्हाण साहेब तुमच्यासमोर दिसत असेल, एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून आम्ही यांच्याकडे बघतो आणि समाज विकास विभाग असल्यामुळे समाजाशी कसं वागायचं हे ह्यांच्याकडनं शिकावं असं मी तर सर्व सर्व अधिकाऱ्यांना म्हणेन. सगळ्या लोकांची ते काळजी घेतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीडियाला ते पूर्ण सहकार्य करतात, कारण का ते असं मानतात की मीडिया हा मध्यस्थ आहे समाज आणि अधिकाऱ्यांच्या मधला. आता सुद्धा त्यांनी जे माझा मुद्दा आजचा होता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या अंतर्गत जे काही इकडे कार्यक्रम झाले जे राज्यानं करायला होते पण ते ते महानगरपालिकेकडे ते देण्यात आले होते, त्याची काही बिलाच्या संदर्भातली आपण माहिती विचारली असताना आपल्याला सगळी माहिती मिळालेली आहे. त्याचबरोबर असं परिपत्रक बघा, हे ना दूध का दूध और पाणी का पाणी हे आम्ही नेहमी म्हणत असतो. तर अशा अधिकाऱ्यांच्या बाबतीत बॉडी कॅमेऱ्याची गरजच नाही, पहिली गोष्ट म्हणजे. आणि आपल्याला सगळ्यात माहिती मिळालेली आहे, तर माहिती अशी आहे की साधारणतः साडे बावन्न लाख रुपये हा महानगरपालिकेने केलेला खर्च आहे, जो राज्यांनं राज्य शासनानं त्यांनी तो देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. बिलं जनरेटसुद्धा झाली असण्याची शक्यता आहे. पुढच्या कदाचित एक महिन्याभरामध्ये आपल्याला हे नागरिकांचा, पुणेकर नागरिकांचा हा पैसा असल्यामुळे आम्ही त्याची जास्त काळजी करत आहोत. पंधरा वॉर्डाला त्यांच्या त्यांच्या अंडर त्यांचे त्यांचे कॉन्ट्रॅक्टर निवडून हे काम त्यांना देण्यात आले होते. तुम्हाला सगळं सगळी लिस्ट ही तुमच्यासमोर दिसत आहे, तरीही तुम्हाला स्क्रीनवर व्यवस्थित आम्ही हे टाकणार आहोत. तर मित्रांनो, थोडक्यात काय की याच्याबद्दलची डिटेल्स आपण प्रत्येक वॉर्ड ऑफिसमध्ये जाऊन सुद्धा आपण ह्याची माहिती घेऊन तुमच्यापर्यंत आणणार आहोत. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात T V ten daily vlog. Chavan साहेब आमचे वन ऑफ the लाडके अधिकारी चव्हाण साहेब यांच्या केबिनमधनं. धन्यवाद साहेब, तुमचा धन्यवाद आणि अभिनंदन सर. Thank you sir.